नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण काकडी, तीळ, लिंबू, आले आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. वाढत्या उन्हामुळे सध्या काकडीला चांगला उठाव मिळतोय. बाजारातील काकडीची आवकही स्थिर दिसतेय. त्यामुळे काकडीचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसतात. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर तिळाच्या भावातही नरमाई दिसून आली. तिळाला देशातील बहुतांशी बाजारात चांगला उठाव आहे. असं असतानाही आवकेच्या दबावावर दरावरही दबाव दिसून येतोय. बाजारात सध्या तिळाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळत आहेत. बाजारातील तिळाची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात सुधारणाही होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. लिंबाला सध्या चांगली मागणी आहे, मात्र बाजारातील लिंबाची आवक कमी आहे. त्यामुळे गेल्या दोन महिन्यांपासून लिंबाचे भाव टिकून आहेत. वाढते ऊन आणि लग्न सराईमुळे लिंबाला मागणी आहे, पण वाढत्या उन्हाचा उत्पादनाला फटका बसतोय. त्यामुळे बाजारात सध्या लिंबाला सात हजार ते नऊ हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. तर किरकोळ बाजारात लिंबाला यापेक्षा अधिक दर मिळतोय. बाजारातील लिंबू आवक पुढील काळात वाढत्या उन्हामुळे पुन्हा कमी होत जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे लिंबूचे दर तेजीतच राहतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये आल्याची आवक वाढली आहे. त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतोय. सध्या आल्याला उठाव असला तरी वाढत्या आवकेमुळे आल्याचे भाव मागील दोन महिन्यात निम्म्यापेक्षा कमी झालेत. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ झाल्याचंही शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. आल्याची बाजारातील आवक काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. एप्रिल महिन्यात बाजारातील सोयाबीनची आवक कमी झाली, मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि देशात कमी उठाव यामुळे दरावर दबाव आहे. दुसरीकडे नाफेडही हमीभावाने खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री करत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनची आवक कमी असली तरी बाजारात नाफेडचे सोयाबीन उपलब्ध होत आहेत. यामुळे सोयाबीनचा भाव चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. नाफेडची विक्री सुरूच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सोयाबीनच्या बाजारावरील दबावही कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.